गुड मॉर्निंग सर्वांना. आजची सकाळ खूप खास होती, कारण आज फर्स्ट टाइम ईशानने कोणाचं तरी नाव घेतलं होतं एकदम क्यूट पद्धतीने. तर कोणतं नाव घेतलं होतं त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया आज लंचमध्ये काय काय बनवलं होतं. लंच रेडी होता, पण त्यासोबत मला आज भेळ बनवायची होती. आमच्या ताईंनी आज मला कोरडी भेळ दिली होती सुकी, तर मला त्याची घरगुती पद्धतीने ओली भेळ करायची होती. सोबत होती कैरी, टोमॅटो, कांदा, कांदा लसूण मसाला आणि लिंबू वगैरे पिळून मी घरगुती अशी भेळ तयार केली. लंचमध्ये आज होती भेंडीची भाजी, चपाती होती, लोणचं होतं, होती शेंगदाण्याची चटणी, कैरी होती आणि सोबत बनवलेली आपण घरगुती पद्धतीने छान अशी भेळ होती. आणि हो, आपले गुलाबजाम घ्यायचे तर मी विसरलेच होते. मग त्याच्यानंतर गुलाबजाम घेऊन आले, जे आपण काल बनवले होते. ज्यांना कोणाला गुलाबजामची रेसिपीची टिप्स हवी असेल त्यांनी चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. सकाळी आज वेगळाच गोंधळ माझा चालू होता, तो म्हणजे वाफेवरच्या तांदळाच्या पापडांचा. 2 दिवसांपूर्वीच मी तांदूळ भिजत घातले होते. तर 2 दिवस हे तांदूळ चांगले स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घातले होते. तर त्याच्यानंतर 2 दिवसानंतर मी काय केलं, हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि तांदूळ चांगले बारीक काढून घेतलेले आहे, थोडं थोडं स्वच्छ पाणी घालून. तर बॅटर आपलं जास्त घट्ट पण नसणार आहे, जास्त पातळ पण नसणार आहे, डोशाच्या पिठासारखं हे बॅटर असणार आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तीळ किंवा जिरं तुम्ही घालू शकता. मी या ठिकाणी पांढरे तीळ घातलेले आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पापड खारसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, त्यांनी सुद्धा पापड तुमचे खूप टेस्टी होतील. आपले हे जे पापड आहे ते वाफेवरचे आहे, त्यामुळे पाणी उकळत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, त्याच्यावरती ठेवलेली आहे चाळण आणि त्याच्यानंतर कोणत्या शेपमध्ये तुम्हाला पापड करायचे आहे त्यासाठी छोटीशी एक प्लेट वगैरे घ्या, तुम्हाला ज्या साईजमध्ये करायची आहे. प्लेटला मी चारी बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आतल्या बाजूने, त्याच्यामध्ये 2-2 चमचे असं बॅटर टाकून छान अशी पापड हे करून घेतली, गोल करून घेतलेली आहे. पापड पातळच असणार आहे, त्यामुळे जास्त बॅटर लागणार नाहीये. थोडं थोडंच बॅटर वापरून व्यवस्थित असं झाकून ठेवा. 5-5 मिनिटांमध्ये तुमचं पापड होईल चांगल्या प्रकारे. तर अशा प्रकारे बघा वाफेवरचं पापड आपलं रेडी आहे तांदळाचं घरगुती पद्धतीने. तर हे पापड पातळ असतं, त्याच्यामुळे याला डायरेक्ट काढायचं नाहीये, सुईच्या साह्याने आपल्याला हे पापड काढायचं आहे. चारही बाजूने गोल अशी सुई फिरवायची आहे आणि पापड अलगद पद्धतीने निघणार आहे, काहीच तुम्हाला मदत घ्यायची गरज नाही. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार पापड अगदी हलक्या हाताने निघत आहे. अशा प्रकारे सर्व बॅटरचं मी पापड या ठिकाणी काढून घेतलेला आहे. छान असं कडक उन्हामध्ये वाळत ठेवलेला आहे. एकाच दिवसात हे पापड रेडी होतात. याला फक्त जास्त कडक ऊन तुम्हाला द्यायचं आहे. कडक उन्हामध्ये ठेवल्यामुळे याचा काही उग्र वास पण येणार नाही. तर संध्याकाळपर्यंतच हे पापड एकदम खाण्यासाठी खुसखुशीत असे रेडी होते. चला तर मग बघा मी वाळलेले पापड सगळे काढून आणलेले आहे. संध्याकाळी पापड आणल्यानंतर छान असे दिसत आहेत. तर याचा रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला लगेचच दाखवते. कडक असं तेल तापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खरपूस असा पापड आपला भाजून घेतला आहे तांदळाचा. मस्त एक नंबर लागतो पापड तांदळाचा, तुम्ही सुद्धा ट्राय करा. कसं झाला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने पापड होते आणि आज पापडाचा कार्यक्रम झाला. तर डिनरमध्ये मी आज गवारीची शेंग, चपाती, पालकचं वरण, भात, कैरी असं बनवलं होतं. तर बघा मग ईशान काय बोलला आज, आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा.
Daddy.
Daddy.